नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या जे गुढीपाडव्यानिमित्त दरबार केसरी म्हणजे कोरेगाव येथे भव्य आणि दिव्य असे मित्रांनो मैदान होणार आहे आणि त्या मैदानामध्ये बरेच नामवंत नंदी येणार आहेत. त्यासोबत आपला सर्वांचा लाडका असा वेगाचा बादशाह असलेला sarja देखील मित्रांनो उद्या येणार आहे. त्या मैदानातील प्रथम पारितोषिक म्हणजे एकाहत्तर हजार रुपये आणि मित्रांनो एक बोकड देण्यात येणार आहे. मित्रांनो, असं जोरदार बक्षीस आहे. तर यासाठी आपला sarja देखील सज्ज झाला आहे. मग सर्वांनाच प्रश्न पडतो, sarja येणार म्हणजे त्याचा पैरा नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सर्जाचा फिक्स पायरा मित्रांनो बघणार आहे. शंभर टक्के मित्रांनो फिक्स पायरा आहे. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका असा वेगाचा बादशाह असलेला sarja हा चा पैरा आहे नांदेड सिटीच्या भारतसोबत. व मित्रांनो, हा पैरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. भारत दुसऱ्यामध्ये मित्रांनो एक दुसरा एक बैल मित्रांनो मध्ये गाडी पाळणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडेल, नक्की भारत कोणता? तर मित्रांनो, जी मुंबईला binjod झाली होती सर्वात प्रथम सुंदरची, त्यामध्ये जो सुंदरसोबत भारत पाळला होता त्याच मित्रांनो भारतसोबत उद्या आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका sarja पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.